पन्हाळगडाचा जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश, मात्र कोल्हापुरात आनंदोत्सवच नाही. कोणत्याही छोट्या मोठ्या गोष्टीचा आनंदोत्सव हा कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी साजरा केला जातो. यामध्ये एखादा खेळाडू, शासकीय अधिकारी, राजकीय क्षेत्रातील कामगिरी असो, सर्व क्षेत्रात अग्रेसर झालेल्या लोकांचा आनंदोत्सव साखरपेढे वाटून साजरा केला जातो. महाराष्ट्राच्या अभिमानाची बाब म्हणजे 12 ऐतिहासिक गडकोटांचा समावेश जागतिक वारसा स्थळांमध्ये करण्यात आला. त्यात कोल्हापूरकरांच्या अस्मितेचा प्रतीक असणारा शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पन्हाळगडाचा समावेश करण्यात आला. या महत्त्वाच्या घोषणेनंतर केवळ जिल्हाधिकारी, पालकमंत्री आणि काही लोकप्रतिनिधींनीच गडावर जाऊन भेट दिली आणि औपचारिक आनंदोत्सव साजरा केला. मात्र कोल्हापुरातील कोणताही राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी कोणत्याही प्रकारचा आनंदोत्सव साजरा केला नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाची आणि कार्याची स्तुती फक्त निवडणुकांसाठी असते का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. एखाद्या राजकीय विधानांवर आंदोलनेही छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणीच केली जातात. मात्र ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असलेल्या या घटनेची कोणतीही दखल राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी घेतली नसल्यामुळं नागरिकांमधून खंत व्यक्त केली जात आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.